नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही शॉपिंग केलेली आहे भरपूर अशी. तर आता आम्ही जत्रेला चाललोय, आहे ना भूमी?
जत्रेला.
जत्रेलाच ना?
हा, जत्रेला.
काय यात्रा?
जत्राच म्हटली ना मम्मी?
जत्राच म्हणली मम्मी.
हा, तो मेळा नाही का भरतो त्याला.
कुठं चाललोय? कुठं चाललो आपण?
जत्रेला कार काल्हेरला.
कार्लेर. काल्हेर का?
हा.
हो, आम्ही काल्हेरला जत्रेला चाललोय.
आणि हे बघा, एवढी शॉपिंग केली आहे मी, भरपूर अशी शॉपिंग केली आहे.
भूमी शॉपिंग भरपूर केली त्यांनी. किती शॉपिंग केली?
भरपूर केली. भरपूर म्हणजे मागच्या वेळेस भरपूर केली होती ना, मग यावेळेस थोडीच केली.
यावेळेस थोडीच केली. तर चला मित्रांनो, बघा मी पण हा ड्रेस, हा शर्ट, टी शर्ट घेतलेला आहे.
यांनी भरपूर शॉपिंग केली. हा, मला घेऊन नाही गेले अजिबात. तुम्ही भरपूर, खोटं नाही सांगायचं, भरपूर शॉपिंग केली तर भरपूर सांगायचं.
केली केली.
हा मग
अहो पण होलसेलमध्ये घेतले मी कपडे.
होलसेल, खोट खोट, होलसेल मध्ये.
खरं बोलतोय, खरं. हा, रिटेलमध्ये नाही घेतले.
मग
तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आम्ही. मित्रांनो, भूमी इथं थांबली. भूमी, आज साडीला भारी दिसते तुला. हे बघ, खरंच ना, काही म्हण.
thank you thank you.
हा, कुठे घातली पिशव्या घेऊन?
अहो, मी गाडी लावली, आम्ही गाडी लावली आणि ना मम्मी म्हटली का आपल्याला जत्रेला जायचंय, तर मम्मी फोर व्हीलर मध्ये तिथे गेली आहे बँकेत, तर मम्मी येणार आहे.
हा
पण मग आता ह्या पिशव्या ठेवायला मी वरती जाऊ?
नाही, बरोबर.
अजिबात नाही. कमी बिमी झाले तर उगाच वजनाने.
<laughs>
मग मम्मी येणार, मग हे काय दोन तर पिशव्या आहेत, गाडीत ठेवून देणार,
दोन पिशव्या गाडीत ठेवून दे बरं का, एकदम व्यवस्थित. अजून
एकदम व्यवस्थित मी ठेवून देणार. अजून काही नाही.
ए, बघ भूमी, इकडे आल्या मजा येते ना.
हे असं छान साडी. हम्म. ही साडी आहे ना, मम्मीला लय आवडली होती, तर मी ही साडी मम्मीला दिली होती.
हा
पण मग मला पण लय आवडली होती, पण मी ही मम्मीलाच दिलेली आहे, पण इथं होती ना, मग म्हंटल चला आज आता अं, आहे तर घालून घेऊ, नंतर पण इथे मम्मीलाच राहणार आहे. मला पण आवडते ही साडी. मम्मी म्हटली घाल तू, तुला छान दिसते, तर मग मी घातली.
मित्रांनो, मुंबईला आल्यावर आहे ना, मी असं भरपूर असा काळा पडून जातो बघा.
ठीक आहे, काळं ते मोत्याचं जाळं असतं,
नाही ना, अगं जाळं सोड, पण जाळ्यापेक्षा खतरनाक आहे आपण. हा
असं ते काय नाही होत.
नको ना असं. मित्रांनो, आम्हाला आहे ना पाय पाय बोलवले का ग भूमी?
हा ना, तिथं बँकेत गेली होती तर म्हंटली तोपर्यंत या, मी येऊच तर पायी पायी. तर म्हटलं चल.
सासूबाईंनी मला पाय पाय बोलवले. इकडे किती लांब जायचंय?
किती लांब नाही, इथे पुढे सर्कललाच आहे.
इतक्या लांब नको बोलू बरं का भूमी.
जसं चालत जावा माणसाने जरा वजन कमी.
हं? काय चालल्यानंतर तब्येत कमी झाली मग काय करायचं?
हा रे, बरोबर आहे.
हा पाहिलं ना, हा रे म्हणते बघा.
रे नाही म्हणलं, हा ओ म्हणलं.
पा पाना तुम्हाला माहित आहे ना, हारेच म्हणले का नाही?
इकडं इकडं
अगं इकडून चल, तुझे येडा बाबा एक माग मागून तुझं लाग मागं लागून ते पाणी बॉटल घेऊन.
येडा बाबा,
ए, काय करू काय करू?
बोलू नका ना. यांना कुठं न्यावं का नाही काय माहिती, नुसतंच झालं त्याला काही पण बोलत राहत्या.
नाही हो, जे आहे ते खरं बोलतो.
ऐकलं तर काय करायचं तुम्ही?
मग ऐकलं तर म्हणजे आता ऐकल्यानंतर काय, जे आहे ते आहेच बोलायचं का नाही? ते बघा, असा रस्ता आहे आमचा.
नाही बोलायचं.
आमचा म्हणजे या रस्त्याने चाललोय आम्ही.
आमचं नाही, आपल्या पप्पांनी नाही काय तिथे केलं.
चला तुम्हाला दाखवतो आता पूर्ण आम्ही.
पुढे गेल्यावर ला- घ्या ना, आता कशाला घेता व्हिडिओ?
गाडीत बसल्याचा घ्यावा लागेल ना सीन.
काय
घ्या मग.
झालं?
सीएनजी भर.
आता बोलायचं तर आता भरपूर वेळानंतर आम्हाला यांनी पिकअप केलं.
लय लांब चालत आल्यावर यांनी आम्हाला घेतलं. तिथं पण आम्ही उभं आणि आता आम्ही सीएनजी पंपावर आलेलो आहे.
घेतलं देवाच्या कृपेने घेतलं आम्हाला.
पण आता मी म- हे आणि अंकल आम्ही तिघच आहे.
हा, गाडीत सीएनजी टाकायचं आहे. आणि आंटी,
बाकी खाली उतरले मम्मी, आंटी आणि आ, माझा भाऊ आधी खाली उतरलाय.
गए दोनों. हम्म. खतरनाक.
तर आम्ही आधीच, हा अंकलचा मुलगा आधी.
अंकलचा मुलगा आधी. हम्म, आता चला बघा, लय गर्दी माहिती की इथं भरपूर गर्दी असते मित्रांनो.
हा, हातालाच कळू लागले.
हाताला हिला नुसतं हाताला कळ लागते. तर बघा कसं.
असं पकडलं होतं ना, असं पकडलं होतं. हा, बांगड्या दाखवायच्या इकडे बघा. मी आता नवीन शॉपिंग करून या बांगड्या आणलेल्या, पण मी
हा हा थोडं मागे सरक ना अजून तिकडं. पण भूमी, तू इतक्या रात्रीची पण कसं काय काळी दिसती ग?
मी
<laughs> हा, बांगड्या दाखव.
हा, या बांगड्या आणल्या होत्या. मला अशाच नवीन घ्यायच्या होत्या. मम्मी म्हटली बांगड्या भरून ये, तर मग मी ह्या पण घेतलेल्या. तर अं, मग मी लगेच सगळ्यांना दाखवत होते ना, आम्ही शॉपिंग करून डायरेक्ट आलो ना, तर मग मी सगळ्यांना दाखवत होते.
हम्म.
मग मी घालूनच घेतल्या. आता मस्त घालूनच राहणार.
हम्म.
हा, मला लय आवडल्या. आपण
अंकल, कितना देर लगेगा?
हो जाएगा, हो जाएगा.
इधर देखो.
भाइयों बहनों.
<laughs> लय कॉमेडी बर का, एकदम खतरनाक कॉमेडी.
अंकल लय हा ना,
इतके कॉमेडी आहे ना, म- म्हणजे माझ्यासारखीच आहे सेम, पण कधी कधी मला पण असं फिके पाडून टाकते.
थोडीच थोडे लय भारी आहे, यांच्यासारखेच आहेत खरंच ना.
हम्म.
एवढे हसवतात ना, ती बिचारी मम्मी हसू हसू खाली उतरली आणि आंटी पण.
पहा किती बॅगा, या सगळ्या बॅगा भूमीच्याच आहे बरं का.
शांत बसा, एवढं नाही माझ्या दोनच. तुम्ही बघितलं ना खोटारडे.
हम्म. आज भरण का सीएनजी अंकल?
हाँ?
लय मोठी लाईन आहे,
आज सीएनजी भरण.
हम्म.
हा, लवकर भरायचे हो, आपल्याला
भरपूर मोठी.
भाई और बहनों.
जायचे. किधर जाने का अंकल आपने को?
कालेर.
काल्हेर, कालेर, लय मजा येणार रे.
काय काय नाही बोलता येत, नाही बोल.
कालेर कालेर.
काल्हेर, अगं काल्हेर, काल्हेर, मजा आज, मजाच मजा. चल सीएनजी भरायचे.
हे बघ, या पण बांगड्या आहेत, पण
चला आता
हा,
मी या घातल्या नाही.
उतरायचे.
चला आता उतरायचे म्हणजे.
चला उतरतो.
चला, सीएनजी भरावं लागतं ना मित्रांनो, तेव्हा गाडीच्या खाली उतरावं लागतं माहितीये का.
सेल भरावं लागतं आता.
चला का तिथे सीएनजी भरायला तिथे थांबले, तिथे अंकल सीएनजी भरतात ते. ते बघा, यो आधी आधी हाय कर.
Hi guys.
हा, हे आधी आंटी हाय कर हो.
ये वाली हाय
हा, हे आंटी, हे बघा, हे आमच्या सासूबाई. हो, हाय करा ना.
हाय कर मम्मा. हाय
आ- नाही, परत एकदा.
हाय.
हा, <laughs> आ- काय अजून एकदा, तीनदा तीनदा.
अजून एक हाय. हाय.
हा, तर आता ना आम्ही सीएनजी भरायला थांबलोय. सीएनजी लय उशीर आले तुम्ही आम्हाला घ्यायला पण.
चालत चालत बोलवलं आम्हाला पुढे.
हा, थोडस बँकेत काम होतं ना त्याच्यामुळे.
हा, तिला म्हणलं होतं थांब तिथंच, आपल्याला घ्यायला गाडी येईन बरोबर. नाही ऐकलं ना तू?
मी असं काहीच बोलले नाही.
नाही, तिला मी म्हटलं होतं पाच मिनिटात पोहोचते, पण बँकेत लेट झालं ना थोडस, त्याच्यामुळे.
मग कशी? हा, चला आता आम्ही भरले सीएनजी. सीएनजीची गाडी झाली. चलो, भरला का सीएनजी?
हो गया, हो गया.
हो गया. चला का भूमी?
तो मैं बैठू क्या चलाने?
भाइयों बहनों, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
अ, इकडे.
चला चला.
भूमे.
हाँ हाँ, चलो चलो. मैं मैं किसके गोद में बैठना है?
अंकल, चावी निकालो. हाँ.
आप पीछे
मेरे को जो होएगा नहीं ना.
आओ, पीछे आओ. आओ, नमस्कार.
नमस्कार, मिलेगा ना इस बार भाइयों बहनों?
<laughs> चालू आहे सगळं. ए भूमी, चल माग. चला, आता सीएनजी भरलाय. आधी आगे भेटे का ना तू?
हाँ, गोदी में.
हा, चल भेट आगे. आता झुल्यात बसलोय आम्ही, झुल्यात. पडत नाही, घाबरू नको. आता गेला, आता गेला. अभी मजा आ गया ना व्हिडिओ. बाप रे बाप. अय, आलू गप गप, ओरडू नका, गप. कुठून बसले का? त्याच्यात एवढं असं काही नाही होत बरं का तुम्ही,
हा, याच्यात काय नाही वाटत.
कारण की बघ किती किती इझिली फिरतोय ते.
हा,
मला वाटलं काय ते
एकदम इझिली आहे, ह्याच्यात काहीच नाही एवढं.
आपल्या इथलं फास्ट फिरतं ना.
हा, इथे लईच हळू चालतं.
अजिबात एवढं फास्ट फिरत नाही. जे संगमनेरचं फिरतंय ना, ते संगमनेर सारखंच फिरतंय का?
तर फायनली मित्रांनो, आता आम्ही घरी आलोय. लय थकलोय, मरणाचं थकलोय. जेवढा होईल तेवढा आणि जागाच नव्हती ब्लॉग काढायला.
हा ना, जत्रेला गेलो, एवढं लेट झालंय ना यायला आणि पाय तर एवढं दुखतात आहे ना का विचारूच नका.
हम्म. चला, हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. चला, बाय बाय.
बाय.